ये मैं जानू. Pihu, good morning, good morning, good morning. चल, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. काय आहे ते? काय आहे? काय आहे? काय आहे ते? कोलगेट आहे का? कोलगेट, कोलगेट. त्याने काय करतात? तोंड धुतात का? काय करतात पिहू त्याने? काय करतात? बोल की तू. दात घासतात ना? आंघोळ केली का तू? ए पूजेला आंघोळ घातली का ग तू?
नाही.
कधी घालायची मग आंघोळ?
त्या आंघोळीलाच आहे.
कसं येत नाही पोरगी? हा, तो न्यायचा ना तिला आंघोळीला, मग येत नाही पोरगी म्हणून तू लगेच सोडून द्यायचं का?
आंघोळ घालायची की तिला.
कधी घालायची? पहाट संध्याकाळी पाच वाजता. मग
स्वयंपाक झाल्यावर.
तुझा स्वयंपाक अकरा वाजल्यात आता. आताशी तुझा स्वयंपाक होतोय. आणि चपातीला जरा तूप लावत जा ना जरा. हो काय हो कोलगेट वय तोंडाला लावायची. हं? मग कुठं कुठं लावत्यात? कुठं लावत्यात बाबा?
दातांना.
दात दाखव तुझं.
कॅमेऱ्यात बोलत नाही, वाशी बोलते.
कॅमेऱ्यात बोलत जा की बाबा, लोकांना वाटतं तुला बोलताच येत नाही. आणि आत्ताच
सगळं येतं बोल.
धरेले बाजार बाजार करत होते ना. अगं, I, I, I.
अयो, चालतं घरातून पाहिजे.
घे बाजार आणलाय, बघ काय काय आहे.
किराणा सामान आणलंय, बाजार नाही.
ही मटकीची डाळ का कशाची का? मसूर का मटकी?
हा, मटकीची डाळ आहे.
मसूरची डाळ कसली असते? हा, ही कशाची डाळ आहे?
ही मुग आहे.
मूग.
ही मटकी.
आणि ही कशाला कपडे धुवायला आहे का?
कपडे धुवायला नाही, बाथरूम.
कळतंय गेला का तुला? मला वाटलं कळतच नाही.
हे घरकुल आहे.
हे घरकुल म्हणजे घरातच वापरायचा का?
हा.
हा, ही कशाला वाटतं? कपडे धुवायला साबण आहे का?
भांडे घासाय साबण.
अरे वा, कळतंय गेला का? हे अंगाला लावायचं आहे का?
कपड्याला लावायचंय.
कपड्याला लावायचं आहे का?
धना पावडर.
मग ही डाळ कुठं वापरतात? देवाला कुठं वापरतात?
कोणची डाळ मगाशी म्हणत होता?
मसूरची वय. ही मसूरची डाळ आहे का?
हा, मस्त. हा.
मला माहितीच नाही ना मसूरची डाळ. मग ही कशाची डाळ आहे या?
मूग डाळ.
मूग डाळ माहिती केला का पूजाला? आणि बरं, ही तूप आपण कशात घरात वापरतो का ही तूप पूजा?
चपात्याला वापरतो.
कण काय हे?
अं, भाजीला वापरतो.
अगं पण काय हाय?
तेल.
आ, कसलं तेल पण?
हाय कसलं तर सोयाबीनचं तेल आहे वाटतं.
हे नावाच सोयाबीनचं? सोयाबीन आहे का हे?
नाही, काय काय तवा नीट बघू द्या.
आणि ही काय ते? ही जिरली का?
जिरी.
हा, ही पाठ घासायचा साबण आहे.
साबण नाही, पाड घासायचं भांडी.
अगे ह्याने पाय घासतात. काय घासतात?
भांडी घासते.
कळतंय की लागा तुला? ओके, वाटे ह्याच्यात तेल लावायचं, वात लावायचे देवाला.
अहो, खोबरं ही.
लगा खूप रे वय. आणि हे बघ एक, अरे ह्याने हळद किती आणली या.
दर ओके रांगोळ्या सकाळ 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 रांगोळ्या काढत जा जरा.
रांगोळ नाही, मिठाचा पुडा आहे.
आव ग बाबू शंभू, अरे काय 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 हळद एवढे आणतात का?
मिठाचा पुडा आहे ती. बेसन पीठ आहे, हळद नाही.
एवढी हुशार कधीपासून झाली का पूजा तू? काय आणले त्यालाच पुढा दोन. अरे शंभू, उ आळे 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 आळे
आळे नाही, मॅगी आहे.
होय. अरे लागा तेलाचा डबा आणायचा असतो ना. काय वेळ मुख्याचा बाजार. काय पिवड्या ते फोडू नको, काढ सगळं सामान ठेव व्यवस्थित.
फोडू नकाय.
आणि हे काय आणलं या?
पोहे.
नाही, गव्हाचं पीठ आहे.
नाही, पोह्याचा पुडा नाही.
गव्हाचं पीठ आहे. विचार मग शंभूला. शंभू काय या?
गव्हाचं पीठ.
हा बघ
दाखवा मामाची बाजू.
काय मामाची बाजू. त्यात काय आणलं या? लिंबा लिंबाचा तुकडा आहे.
कपडे तुमचे आपटून आपटून द्यायचे
हळकून कशाला आणलंय?
बाजूला.
आणि तांदूळ एकच किलो आणला बाय तांदूळ.
साखर आहे, चहा प्यायला,
पूजाला सगळं समजतंय, मला वाटलं समजलं.
चहा पावडर झालं काय नाही आता.
आणि साबणाच खंडीभर आणल्यात होय रे. साबणाच लय खंडीभर आणल्यात. म्हणजे धुवायच्या वस्तू लय आणल्यात बघ. इथं कपड्याचे साबण, भांड्याचे साबण, संडास धुवायचं हे हार्पिक, पुन्हा हे भांडे घासायचं हे. म्हणजे लोकांना हे सगळ्यांना माहिती की पूजा सगळं घाण करते आणि धुती पण धुवायला म्हणलं की नको म्हणते, म्हणून तिला आधीच आणून ठेवलं.
धुवायला त्यामुळे लय
बघा इथं लगेच भांडे पण इथं. कोण धुयचं? पिवड्या पुड्या ए पुड्या
हो, मीच धुणार आहे. पिवडीने सकाळ सकाळ काय केलं माहिती का? आत्या आल्यावर झाडून काढत होती बाहेर, गाडीच्या कडन येडा घालून आणला, झाडून काढ म्हणत होती.
काय केला? होय होय पिवड्या.
आता झाडू किती मी आता झाडू काढ म्हणून.
अगं आपाला बसव की कपाळ्या. आ कुठं आपा?
अरे होडाकते की आप आल्यापासून सकाळ माझ्यावर संग बांधतात. विचार पूजा, मी काहीच बोलली ना तरी काय बी मग
बया बेल्ट घातलाय मारायला,
का भांडत
विचार की पूजाला.
कुठं का का हो आपा? आपा अ आपा
शिवाय देतात आप्पा.
हम्म.
का भांडताय संग?
हो मग.
आ, येऊ नका वरच्या घरी आलं तर टंगड मोडीन म्हणलाय, मला कळलंय. हा
अरे मध्ये तू तिकडे गेलता कुठं आटपाडीला कुठं?
हा
तिकडं चार दिवसाच्या आमच्या आंड्रेटी कपडे भांडी तशीच ही कुणी धुयची होती ते काय दिसत नव्हतं काय?
हा का गाय धुली नाही?
हा
हा हो, मी काय केलं, दोन दिवस म्हणलं तिकडं फोन केला सोमाशी प्रियंकाला माहिती
हा हा हा
यायची
पडलेली.
हा
आणि ते बाया जाडतात का नाही बाहेरच्या तसं जाडून जायची गपचूप.
गप थांबा, गप बसा, गप बसा.
हा
हो, मी काय म्हणलं, स्वयंपाक तिथे केला.
हा हा
शंभो तुम्ही बी या, नापाला बी या, दोघं बी या.
हा
तिथं स्वयंपाक केला, जेवून जा. मी इथं यायची, झाड आतलं बाहेरलं झाडून काढायची, खडकाटा मडकाट काय असेल ती बघायची आणि तिकडे जायची.
हा हा
मग सोमाशी इथं जायचं, झाडून काढायचं, भांडी घासायचं, भाकरी करायचं, कालवण करायचं, धुणं धुवायचं, किती काम होतं मला सांग.
हा मग आपा तुम्हा दोघांना तिकडे जेवायला जायला.
ती शेजारची बाय काय म्हणते माहिती का?
हा
तुमची बायको जरा आगाव दिसते अहो, तिथली शेजारची.
कोण म्हणलं व?
तुम्ही म्हणले नसन, तुम्हीच म्हणताय. आणि सकाळ आली मी तर काय म्हणतात ते पिवडू घालून काय म्हणतात, ए पिवड्या जळान कुठे गेलं, ए पिवड्या रोडवून कुठे गेलं, ए पिवड्या जनावर कुठे गेलं. आणि तिला अजिबात येऊन द्यायची नाही, तिला बतवायची हाणायची बेलतेने. आणि मगाशी दार लावून घेतले, कुठे पटा कुठे बिलत आणि पे वाजवतंय आणि मी हाणून घेईन आणि मी मारून घेईन आणि किळी मारायचं औषध पिन आणि मरण मर म्हणलं तसं मग.
होय आपा. का?
सगळी बाटल्या.
अगं आहे औषध डुप्लिकेट येतात, त्या औषधाने काय होत नाही आजकाल.
हा मग असलं पटतंय का सांग बरं? मग बॅग घालतंय का नाही? मग म्हणताय का बाबा तिला लय ताप पडला, तिकडं ताप पडला, इथं ताप पडला, आठवडा झालं मी काम करते चौकट इकडं तिकडं.
आ- <laughs> हसतात कसं कसं हसतात.
अगं मी काय म्हणतो, आता आपले आपले काम काय ते आता लेकरं बाळ बघायची.
मला काय म्हणू नका, बोलू नका. तुम्हाला हात होता का नव्हता जायला? लेकर बाळ बघायला मग काय मी फास घ्यायचा का?
हा
तिकडे बघू इकडे बघू, नक्की बघायचं कोणकड?
ओ आपा तुम्हा दोघच होता घरी, तिकडे स्वयंपाक केला तिकडे जेवायला जायचं.
त्या पोरीला लागायचं नाही, मला त्रास होतो.
शंभू विचार, शंभू पण करताय कोण?
तुला काय माहिती या
साहेब नाही स्वयंपाक करतो कोण? तिने केला का मी केला?
स्वयंपाक हम्म तोच केला पण
मग खायला काय होतंय?
शिवता शिवता ती
ती काय देवरुष बिवरुशी काय आगात येतं या?
शिवता शिवतीच जमत नाही होय तुम्हाला उगं काय तर.
अरे तिथं चार बार जाऊन खाल्लं प्रियंकाच्या हातचं. विचार पूजाला खाल्लंय का नाही? आणि पूजाच्या हातचं खाल्लंय. आताच नियम करतोय काय हे करतोय?
आपाचे नाटकेच लय असं. आपा तिने इकडं स्वयंपाक करायचा तिकडं स्वयंपाक करायचा.
इथं नादी लागली तिकडं का करायचं सांग बरं?
हा, दोन दिवसांनी काय होतंय?
आता इथं यायची झाडून काढायची, भांडी घासायची, स्वयंपाक करायची, कालवण करायची आणि ह्यांना जेवाय घालायची, मग तिकडे जायची आणि अजून तिथं राबायची.
उग मी बारक्या पोरांमुळं जीव धरला या. नाही नाही, मी बारक्या पोरांमुळे जीव धरला नाही तर मी मागच मेलो असतो.
हम्म. आणि दहा तुम्ही लगीन झाल्यापासून तसंच बॅग घालताय.
हा
पोरांची लग्न होती, पोरींची लग्न होती, नातवांची लग्न होती. माझं काय खरं नाही, मी आज मरण उद्या मरण, मी जीव धरलाय.
अगं माझं पण लगीन ह्याच जोरावर केलंय मी.
हा आज पहिल्यापासून पहिल्यापासून बॅग घातला असंच.
माझं आता उद्या मरेल मी, लगीन कर पांडू. माझं कमी वयात लग्न हाणलंय आपण.
हा आणि जनावर गुखाय गेल्या, कुठं जाते गुखाय सांग बरं?
कोण म्हणलं जण हो आपा आयला असं म्हणता वय.
विचार की. हा गुखाय सोकले पाट्या जाते चालायला, त्यासाठी जाते.
ओ आपा काय पण म्हणत जाऊ नका बरं आईला.
वांगदी बरं तिच्या आईची शपथ.
मग पूजा आहे की?
हा
पूजाला विचार की. पूजा म्हणलं का नाही? बघ
काय म्हणलो काय म्हणलो
कशाला
गुखाय सुकली.
मी म्हणलो गु खाया कशाला इकडं आलंय,
उग तसं म्हणत असता?
नाही नाही गुखाय जाते पाटच उठून.
असलं म्हणतात का आपा तुम्हाला शोभत का?
माझ्या तोंडात किड पडते असं बोललो असतो तर.
आईच्या गावात.
किड तर कवळी पडतं, येरी पडतं तिकडं.
फक्त मी म्हणलो इथं गु खाया आली का आता.
आणि पूजाला म्हणतात मी लगीन करणार आहे आता दुसरं. म्हातारा डचर झाला, कोण द्यायचं लगीन करत बायको?
हा.
चांगल्याला भेटा ना बायको, आणि असल्या कोण द्यायचं? या दुकान असलं बघितलं तोंडाकडे तर ब्या वाटतं या.
ओ आपा असं असतं वय? काय तुमच्या म्हातारपणाला आलायचं.
आणि तिकडून हाकलून थोरल्या लेकाने हाकलून दिलं असं म्हणून इथं आली. माफी मागते का पूजा? माफी मागते का? पाया पडते का?
कोण म्हणत? कोण?
आपा म्हणतात पूजाला.
हा जाऊ दे, असं दे, नको डोक्या मनाने.
आणि म्हणतात मला फोन येतात आणखी, मी फोन साईड उचलत नाही.
हम्म.
कोणाचा फोन?
काय माहित त्यांना कोणाचं.
असं असं नाही एखाद्या बायचा फोन येत असं
कोणाचा येतात आपा फोन?
महाग लागल्यात माझ्या लय.
त्याच्यामुळे मग
आपा म्हणलं
माना म्हणा दाखवाच घरात मग
काय आपा,
त्यांची भांडणं मिटवाय दोघांच्या मध्ये मी
कसं गप बसले आता. खरं असं जे माणूस गप बसत नाही.
काय आपा?
आता का बोला मग टाळा टाळा नाही
कुठे येत ह्यांच्या नादी लागावा, आपलं काळ केलं.
काय तरी डोक्याला शिवाय देणार.
नाही. मगाशी कसं बोलत होता, अंगावर तादूर तादूर येत होता की ते पूजा धरला तर पटाच घेतो ला हाताच उघडतंय काय हाणाय बघतंय काय.
चला, मी कुठं होतो?
तू बाहेर गेला होता.
होय, मगाशी जिमला गेलतो.
हा तू यायच्या आधी
हा,
मी म्हणलं त्यांनी आल्यावर बघा आता काय करायचंय.
दार लावून घेतलं, आत कोंडून घेतलं, दार उघडा
म्हणले सोमा असो किंवा पांडव असो, मग त्यांच्या देखता हाणणार. म्हणलं ती येऊ द्या, मग बघा तुमची भांडणं, मग काय करायचंय करा.
मग आता लेखा सोनं देखत असं बोलायचं म्हणलं फुटते का सांग बरं.
करा बरं भांडणं.
नाही आपाचं स्वतःच घर असतं ना, असं बंगलं बांधलं असतं, पाच पन्नास हजार पगार असते तर आपल्याला राहून दिलं असतं घरात.
तुला दवाखान्यात न्यावं लागेल तिला.
पाच पन्नास हजार
नाही नाही, तिला दवाखान्यात न्यावं लागेल,
हा पाच पन्नास म्हणा की एखादा लाख म्हणा, नाही
दवाखान्यात का?
न्यावं लागेल.
का
हे हाणीन मी
एखादा लाख पगार असते तर आपल्याला आपण राहून दिलं असतं.
हाकलून दिला असता आपल्याला आपा.
अरे जा पोपळाचा गाज पत्र ठेवणार, सिमेंट ठेवणार, वाळू ठेवणार, त्याला खिड खडी ठेवणार, घरात चौकट ठेवणार, सगळं इकलं.
इकलं का सगळं सिमेंट? कोणाला दिलं तर आपा दिलं का माघारे?
ड्रम सुद्धा इकलंय आपण, ड्रम सुद्धा पांढरं इकलंय.
ड्रम पण इकलं वय?
मला कळलंय पांढरं ड्रम इकलंय.
होय आपा, ड्रमला पैसे दिले तर मी तीन हजार का काहीतरी.
किती कधी आहे ना इकले आपण.
वांडच हाणीन जरा मी इकडं म्हणल्यावर.
चला बरं त्या त्या जला सुन्याला दिलं होतं ड्रम, त्याला विचारते मी.
कोणत्या सोन्याला?
ड्रम कुणाला दिला? सावकार सुन्या सांकारायला नाही दिलं.
सांकर्याला दिलं तर सांकर्याला, मग कोणाला दिलं तर
ती सावकार सुन्या आहे का, त्या सावकार सुन्याला ड्रम
कुणाला
त्याचा माझा काय
दिलं.
तरी दिलंच की.
संबंध?
पण कोणाला तरी थांबा, कोणाला तरी ड्रम दिलं का ना तुम्ही?
सावकार संबंध.
का दिलं ड्रम?
आणि इथं म्हणते की चोरी झाली, चोरते ड्रम नेलं.
अरे तिथनं दिलं तर की आणून विचार केशवला,
नाही नेलं.
मग मग थांबा, ड्रम आपा आपा ड्रम चोरलं का नेलं?
पैशाने मला सांगितलं आपण ड्रम विकलं म्हणून.
चोरून नेलं.
चोरून नाही नेलं, आपण विकलं या.
आता म्हणलं ह्याला त्याला नाही ह्याला दिलंय मी.
हा बघ
नाही नाही, सांकर्याला दिलेलं
नाही
बरं थांबा, ते वा वाळू कुठे, कच कुठे,
माघारी आणून त्याच्या. कोणची कच
ते घरातल्या चौकडीची येते
कुठली घरातल्या चौकट्या कुठे आहेत?
आहे त्या घरी?
विकल्या ते चार.
किती आहेत? तीन होत्या चौकट्या, चार होत्या का?
हा चार होत्या.
आहे त्या की
चार आणल्या.
सिमेंटाची पोती कुठे दिसेल की?
कुठली सिमेंटाची पोती कुठे
सिमेंटाची पोती
सिमेंटाची पोती कुठं होती?
नव्हती काय पोती?
कुठं होती?
होती होती.
आणि ते पत्रा शिल्लक राहिलेला अक्का आयडल राहिलेलं अर्धा अर्धा तुकडा,
पत्रा.
सिमेंटाच्या पोत्याचं दगड झालं की.
अक्का तुकडा. नाही दगड कवा झाली आपण इकडे यायच्या आधी ते घराचं बांधकाम करताना सिमेंटाची पोती घरात नव्हती काय पोती?
हा, मग कोणची पोती आणली तो अजून? कुठं होती पोती?
दोन तीन होती की.
नाही, कुठं होती पोती जावा
विचारू का तिथे ह्याला काय
विचार की.
अ, जाऊ द्या, तुमचे भांडणं कशाला उगाच काढतात.
विचारते
हा,
चला असं
असं ही काही करते या आणि मोठा बंगला बांधून आपल्या इथं ठेवलं असतं राहुली असं.
आता चौकटी घरातच आहे, त्यात मला म्हणते चौकटी इकल्या.
बरं असू द्या, चला ते चला आहे आपलं.
विचार बर केशवाला फोन करून, केशवाला फोन करून विचार बर
चौकट घरात नाही येतोय.
हम्म, चल.
चौकटी आहेत का नाही.
मी बैल आहेत की.